लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये हाय व्होल्टेज समजल्या जाणाऱ्या लढतींपैकी एक असलेल्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनी मोठ्या फरकानं विजय मिळवलेला आहे. त्यांच्यासमोर निवडणूक लढणाऱ्या गणेश गीते यांचा त्यांनी 87,817 मतांनी दारुण पराभव केला. राहुल ढिकले समर्थकांनी आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी पूर्व मतदारसंघातून जल्लोषात विजय रॅली काढलेली आहे. गुलालाची उधळण करत, ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजी करत राहुल ढिकले यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. पूर्व मतदारसंघाची लढाई अतिशय प्रतिष्ठेची, अतितटीची समजली जात होती. मात्र राहुल ढिकले यांनी या ठिकाणी एक हाती विजय मिळवलेला आहे. तब्बल 87,835 मतांचं लीड घेऊन राहुल ढिकले या ठिकाणाहून विजयी झालेले आहे. राष्ट्रवादी congress शरद पवारांच्या गणेश गीते यांचा या ठिकाणी दारुण पराभव झालेला असून राहुल ढिकले समर्थकांकडून आता जोरदार जल्लोष साजरा केला जात आहे. राहुल ढिकले समर्थकांनी जोरदार विजय रॅली काढलेली आहे. पूर्व मतदारसंघातून ही भव्य अशी विजय रॅली आता निघालेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.